Snow Music Studio.
सध्या नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. बोदवड शहराचे ग्रामदैवत रेणुका माता यांच्या दर्शनासाठी भक्तांची मोठी रीघ असते. मात्र मंदिराच्या वरची गच्ची पावसाच्या पाण्यामुळे गळत होती. त्यामुळे पूर्ण मंदिरात पाणी पडत होते. तसेच यावर्षी तर थेट देवीच्या मूर्तीवर पाणी गळत होते. अशातच व्यापारी संघटना अध्यक्ष श्री गोपाल अग्रवाल यांनी पुढाकार घेतले व नगरसेविका पती एस एस कन्स्ट्रक्शनचे संचालक सुनील भाऊ बोरसे यांनी स्वतःच्या खर्चाने गच्चीची दुरुस्ती करून त्यावर डॅम प्रूफ करून दिले. यामुळे गच्चीची पूर्ण गळती थांबलेली आहे. त्यामुळे भक्तांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. श्री सुनील बोरसे यांच्या कार्याबद्दल रेणुका देवी भक्तांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले आहे.
रेणुका माता की जय. बोदवड येथील ग्राम दैवत रेणुका देवी माता मंदिराचं बऱ्याच दिवसापासून पाणी गच्चीवरून गळत होतं आणि त्याच्यामुळे येणाऱ्या भक्तांना फार मोठा त्रास सहन करावा लागत होता. बऱ्याच वेळा बाया पाया घसरून पडल्या होत्या आणि दोन वर्षापासून बऱ्याचदा नगरपालिकेला आम्ही विनंती केल्यानंतरही त्यांनी त्याच्यावर विशेष लक्ष दिलं नाही. असाच एक वेळा सुनील भाऊ बोरसे आले होते दुकानावर, त्यांच्यासमोर मी व्यथा मांडली आणि त्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी मला बोलवून काय काम आहे ते पाहून घेऊ म्हणे आपण. त्यांनी त्या स्वतः त्यावेळेस कारागीर बोलवून त्याच्या कामाची लाईन बसवली. अंदाजे खर्च कमीत कमी चाळीस ते पन्नास हजार रुपयाचा असं त्यांनी सांगितलं होतं. आम्ही त्यांना विनंती केली की तसं बाहेरूनही आम्ही करू शकतो, पण तुम्ही केले तर फार चांगलं. एका मिनिटात सुनील भाऊनं ते आमचा विनंतीला मान दिला आणि दुसऱ्या दिवसापासून काम सुरू केलं. बावीस तारखेला नवरात्रीची सुरुवात होणार होती. एकोणीस तारखेला आम्ही काम चालू केलं आणि एकवीस तारखेला पूर्ण गच्चीची दुरुस्ती करून त्याच्यावर सिमेंट पा ते जेथे जेथे गड्डे होते तेथे गड्डे भरून आणि पाण्या पाण्याच्या निकराची फार व्यवस्था केली आणि त्याच्यानंतर डॅम प्रूफ लावून त्या दोन दिवसात तीन दिवसात सर्व काम पूर्ण झालं. त्याच्यानंतर देवाच्या कृपेनं एक दिवस खूप पाणी पडलं आणि तेव्हा आम्ही सर्व पाहिलं तर एकही थेंब खाली गळत नव्हता. म्हणजे आमचं काम सक्सेस झालं होतं. देवीने आमच्या कामाला यश दिलं होतं. सुनील भाऊचा आम्ही जेवढं उपकार मानू, आभार मानू तेवढं कमी आहे. एका मिनिटात त्यांनी सर्व आमच्या विनंतीला मान केलं. अजून बरेच कामं येथे प्रलंबित आहे. त्या कामामध्ये नगरपालिकेनं लक्ष द्यावं व ते काम करावं व देवीची कृपा आशीर्वाद घ्यावा अशी सर्वांना विनंती आहे. पुनश्च एक वेळा सुनील भाऊ यांचं आणि येथील पुजारी राजू यांचं फार मोठं सहकार्य आम्हाला लाभ लाभलं. सर्वांना पुनश्च एक वेळा धन्यवाद देतो आणि सुनील भाऊचं आभार व्यक्त करतो. जय रेणुका देवी माता.